हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आज आहे 10 तारीख, रविवार आहे. तर 8 मार्चला महिला दिन होऊन गेलेला आहे आणि प्रत्येकाने आपापल्या परीनं बघा सेलिब्रेशन केलं असेल, पण आमचं सेलिब्रेशन राहिलं होतं. या मागचा जर तुम्ही ब्लॉग बघितला असाल तर सगळी मी जी काही तयारी आहे ती करून म्हणजे केली होती आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलं होतं की मी काय काय केलेलं आहे. हेअर कलर, वॅक्सिंग वगैरे म्हणजे जे काही पूर्वतयारी आहे बाहेर जाण्याआधी आपण करतो ती सगळी तयारी मी केली होती. आता बघा, सकाळी उठल्यानंतर घरातलं जे काही काम असतं रोजचं आपलं, देवपूजा, लोटून झाडून, हे तरी बायका कुठंही गेल्या तरी स्त्रियांना काही ते चुकत नाही. तर लादी पुसून, लोटून झाडून हे सगळं माझं झालेलं आहे आणि आता इथे मी पटापट तयार होते. आता गाडी सांगितलेली आहे, तर गाडीवाले काका येतच असतील. कुठं जाणार आहे जरा कंटिन्यू करा व्लॉग, तुम्हाला कळेलच. तर बघा, मी रोजच काही मी असा ड्रेस नाही घालत. मी रोज साडी किंवा आपला साधा ड्रेस किंवा गाऊनवर असते, पण आज जरा वेगळं काहीतरी असं वाटलं मला करावं, आपल्यात काहीतरी वेगळं दिसावं असं, म्हणून हा मी सातारहून एक ड्रेस घेतला होता. तो आधीपासूनच म्हणजे सिवलेसच होता आणि त्याच्याखाली लेगिन्स वगैरे मी थोडंसं म्हणजे 3/4 गुडघ्याच्या खालपर्यंत लेगिन्स घालते आणि शूज घेतले होते आणि निघालेले आहे. आयुष आणि देवांश माझ्या आधीच गाडीमध्ये जाऊन बसले होते आणि मीच फक्त पाठी राहिले होते.
गणपती बाप्पा मोरया!
विघ्नहर्त्याच्या नामस्मरणानं ट्रिपच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे आणि या ट्रिपचा एकच उद्देश आहे की प्रत्येक घरातली जी लेडीज आहे वर्षभर राबत असते, वर्षानुवर्ष राबत असते, वर्षभर नाही फक्त वर्षानुवर्ष राबत असते आणि तिला असं आयतं ताट कधीच मिळत नाही. म्हणून आम्ही ठरवलेलं आहे की घरातून फक्त बाहेर पडायचं, नाश्ता आणि जेवण दुपारचं बाहेरच करायचं आहे आणि फक्त फुल डे आज मज्जा आणि फक्त मज्जाच करायची आहे. तर शेवटपर्यंत हा व्लॉग बघा. आता आम्ही पोचलेलो आहोत देशमुख फार्म हाऊसवर. देशमुख फार्म हाऊस म्हणजे वाईपासून खूप जवळ आहे. आम्ही राहतो तिथं, तिथून खूप जवळ आहे, खूप लांबही नाही. आम्ही त्याच हिशोबानं प्लॅनिंग केलं होतं की आमच्याबरोबर लहान मुलं आहेत आणि आता तिथं ना असा छोटासा स्विमिंग पूल आहे आणि मग रेन डान्स वगैरे अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत. तर म्हटलं चला मुलांबरोबर मज्जा करायचं ठरवलेलं आहे. गेल्या गेल्या कपडे चेंज केली आणि सगळ्यांनी पाण्यात उड्या मारल्या होत्या. इतकं बरं वाटत होतं, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत.
पाण्यात गेल्यावर सुद्धा मुलं नुसती इकडं तिकडं पळत होती. पाणी थोडंसं त्या बाजूला खोल होतं, या बाजूला 3 फुटापासून सुरुवात होती, 7 फुटापर्यंत होतं. पण आम्ही पलीकडे तर काही गेलोच नाही, कारण आमच्यातल्या कोणालाच स्विमिंग येत नाही. फक्त माझ्या मुलाला येते, मोठ्या मुलाला आयुषला, नाहीतर बाकी कुणालाच येत नाही. आणि ही चिल्लर गँग तर 1-2 फुटातच बुडत होती. त्यामुळे ना त्यांना असं घेऊन बसावं लागायचं आणि एकाने उडी मारली की दुसरी पण उडी मारायचं, मग दुसऱ्याने मारली की तिसरी मारायचं. आणि मग हे सगळ्यांना असं गोळा करून, असं पकडून पकडून, शर्ट पॅन्ट वगैरे पकडून पकडून, चड्डीला पकडून त्यांना पोहायला सांगायचो आम्ही. तर अशी खूप मजा केलेली आहे आणि मग रेन डान्स केला. तर इथं मी कॅमेरा सेट करायला आली होती आणि थोड्या थोड्या वेळाने गाणं आहे ना ते म्यूट करते, कारण मला असं वाटतं की आता कॉपीराईट वगैरे येऊ नये या व्हिडिओवर. तर असो, तर बघा आता इथं सगळ्यांबरोबर डान्स करणार आहे आणि आमची मुलंसुद्धा मस्त एन्जॉय करत होती. आता इथे काय झालं, छान छान गाणी लागली आणि अचानक संबळ वाजायला लागलं. मग जे काही अंगात आलं संबळच्या तालावर तर काही धीरच धरत नाही <laughs> आणि खूप मजा आली, सगळेच नाचायला लागले, घुमायला लागले. तर असो, मग बघा मला ना असं म्हणजे मी कधीतरी लहानपणी भिजले असेल ना, त्यानंतरचा माझा हा पहिला अनुभव. म्हणजे ना आपण कसं लहानपणी आपल्या मैत्रिणींबरोबर भिजत असतो पावसामध्ये, तसंच मोठ्यापणी मस्तपैकी पावसात भिजायचं आणि नाचायचं, मज्जा करायची. तर लहानपणी भिजल्याचा जो आनंद आहे ना तो आत्ता मला खरं तर मिळाला. तर असं एकदा म्हणजे एकदा तरी असं एन्जॉय करायला पाहिजे प्रत्येक स्त्रीनं. मग ती कितीही बिझी असू द्या, तिचं शेड्यूल कितीही बिझी असलं तरी, तर थोडंसं एका दिवसासाठी ना आपण पूर्णपणे रिलॅक्स होतो. जे काही आपलं टेन्शन, जे काही विचार असतील, जे काही कामाची दगदग असेल ना, ती सगळी निघून जाते. त्यामुळं तुम्ही एकदा तरी अशी ट्रिप नक्की प्लॅन करा. ट्रिपचं बजेट मी तुम्हाला सांगते, पुढे व्लॉग कंटिन्यू करा.
स्विमिंग करून, पोरांच्या मागे पळून पळून आणि डान्स करून करून खूप भूक लागली होती आम्हाला. खरं तर तिथंच जेवण आणि नाश्ता मिळणार होता, पण वेळेच प्लॅनिंग जरा चेंज झालं, तर तिथं नाश्ता आणि जेवण मिळालं नाही, तर त्यासाठी आम्हाला हॉटेलवर जावं लागलं. तर मग आम्ही ठरवलं धोम धरणाकडे जायचं आणि धोम धरणाजवळ हॉटेल मॅग्नस म्हणून आहे, तर खूप मस्त आहे, ते सुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर आता इथं बघा चाललेलं आहे गाण्यांचं काहीतरी डान्स काही करत आहोत आम्ही.
कपडे पण धुवून घ्या, कपडे पण धुवून घ्या, तेवढी धुवून घ्या कपडे पण. चला चला, तिथे एक बुटका पाणी मारून जाऊया. या इथे फोटो काढू. मी काढते की. नाही, ये क्या?
ए, ये ना पोरांनो.
तर आता आमचं इथं चाललेलं आहे फोटो काढायचं. तर एकमेकींना फोटो पोजेस सुचवत होतो आणि फोटो काढायचे होते. आता यानंतर मग ड्रेस चेंज करून मग पुढे जेवायला जायचं होतं. तर वाईपासून मेणवली जी आहे तर ती 5-6 किलोमीटरच्या अंतरावर असणार आहे. तर ड्रायव्हर काकांनी म्हणजे दिवसभर थांबायचे जे चार्जेस आहे ना प्रत्येकीकडनं 200 रुपये घेतले होते. आणि मग त्यानंतर जेवणाचा जो खर्च आहे तो 250 रुपयापर्यंत आला, म्हणजे एक थाळी 250ला बसलेली आहे. आणि आम्ही इथे दिवसभर थांबलो, स्विमिंग केली आणि रेन डान्स केला ना, त्याचे फक्त 100 रुपीज चार्जेस होते. तर असं 500 रुपयापर्यंत म्हणजे प्रत्येकीचे 500 रुपये असे आम्ही धरलेले होते. तर मग तेवढ्यामध्येच आमचं जे काही आहे ट्रिप ती झालेली आहे. तर प्रत्येकीला ना फक्त 500 रुपये खर्च आलेला आहे, अशी आमची ट्रिप झालेली आहे. आत्ता 2-2:30 वाजले असतील आणि खूप भूक लागलेली आहे. तर हॉटेलला जायचं ठरवलेलं आहे. हॉटेलला आलो, एंट्रीचा जो आहे व्हिडिओ क्लिप ती घेतलीच नाही, डायरेक्ट येऊन बसलो. आणि समोरच बघा मी तुम्हाला दाखवते आहे की धोम धरण आहे. समोरचा जो व्ह्यू आहे तो मी तुम्हाला दाखवते आहे. त्याच्या खाली गार्डन आहे, बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी हॉटेलवाल्यांनी केलेल्या आहे. फोटोशूट, सेल्फीसाठी खूप सारे पॉईंट इथं आहेत. आणि आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. तर इथं थोडा आजूबाजूचा सुद्धा आवाज येत होता आणि हॉटेलचं जे नाव होतं ना तेच मी म्हणजे व्यवस्थित घेतलं नव्हतं, त्यामुळे आवाज म्यूट केलेला आहे. तर ह्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल मॅग्नस आणि हे धोम धरणाजवळ आहे. कधी जर तुम्ही वाईला आला किंवा महाबळेश्वरला आला नक्की या पॉईंटला भेट द्या, खूप मस्त आहे. आणि आता ओळख करून देते.
इथे नॉनव्हेज पण मिळतं आणि व्हेज पण मिळतं आणि अगदीच धरणाच्या बाजूला आहे. म्हणजे पुढे इथून बसलं ना की तुम्हाला इथं धरणाचा व्ह्यू दिसणार आहे पुढे. तर आता माझ्या मैत्रिणींची ओळख करून देते. तर ही आहे नूतन आणि तुझं नाव सांग. स्वप्नाली. स्वप्नाली. आणि ही तिची बहीण स्नेहा आणि ही <laughs> ही आहे नमिता.
काका मला जास्त हा हो.
ही नमिता आपलीच आहे जळगावची, माझी बालमैत्रीण.
काका मला
सगळ्यांना म्हणजे दोन लावलेत ना का एक एकच?
आणि ही आहे रुपाली, माझी फर्स्ट सबस्क्रायबर आहे ती.
हे एकच आहे का?
तर अशी आमची छोटीशी फ्रेंड फॅमिली आहे.
हो. मग दोन दोनच पीस द्या सगळ्यांना. पोरांना एकच द्या.
फ्रेंड फॅमिली आहे. तर आता जेवण मस्त आलेलं आहे.
आणि आता जेवून घेणार आहोत. हां, आणि देवांशचा आणि आयुषचा गोंधळ चाललेला आहे. रेन डान्स झाला, स्विमिंगमध्ये भरपूर पोहून झालं. आणि संपूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि बरंचसं काही बोलायचं आहे अजून. आता घरी गेल्यावर इथून पुढं सगळं. हा सगळे चिल्लर गँग पण आहे, सगळे जे फ्रेंड्स आहे ना त्यांची चिल्लर गँग पण आलेली आहे आणि भरपूर एन्जॉय झाला. आता इथून पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
आता पोटभर जेवून झालेलं आहे आणि वेळ खूप झाली होती, त्यामुळं आजूबाजूलासुद्धा फिरायला मिळालं नाही. 5:30 5 वाजले होते आणि घरी पोचायचं होतं. तर अशी वन डे ट्रिपची ही जी कहाणी आहे ती सुफळ संपूर्ण झालेली आहे. तर असो, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर <clears throat> असेच मी रोज डेली व्लॉग्स घेऊन येत असते, पण असे नसतात, कधीतरी ट्रॅव्हलिंग ट्रिपचे कधीतरीच असतात. रोज डेली व्लॉग असतात, डेली रुटीन असतं, रेसिपीज असतात, क्लिनिंग व्लॉग असतात, खूप काही वेगवेगळं मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर तुम्ही आधी चॅनल चेक करा, व्हिडिओ जर आवडले तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. तर तुम्हाला माझ्या पाठीमागचा जो व्ह्यू दिसत असेल ना, हे धूम धरण आहे आणि पाणी छान निळसर झालेलं आहे. हॉटेलवाल्यांनी खूप छान अशी झाडं लावलेली आहेत, अगदी ते मेंटेन ठेवलेली आहेत आणि खूपच प्रसन्न वाटतं, असं अगदी मन रमून जातं. तर तुम्ही आलात ना कधी महाबळेश्वर फिरायला, जर कधी लांब राहत असाल किंवा कुठे इथंच जवळपास राहत असाल तर नक्की हॉटेल मॅग्नसला भेट द्या. तर चला बाय बाय, परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. Good bye.